nagar तालुक्यातील रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल हिंगणगाव विद्यालयात कर्मवीर भाऊराव पाटील यांची 137वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जयंती कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी maharashtra राज्य सरपंच परिषदेच्या राज्य कोर कमिटी उपाध्यक्ष माननीय JD Temgire होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे रयत विद्यापीठाचे कुलगुरू प्रिन्सिपल डॉक्टर ज्ञानदेवराव म्हस्के, नगरमधील सुप्रसिद्ध पीडियाट्रिक सर्जन डॉक्टर हेमंतजी नाईक, उपनिबंधक तथा उपसरव्यवस्थापक नाशिक विभाग शिवपुरी यादव पुरी हे होते. प्रमुख उपस्थितीमध्ये नोबेल हॉस्पिटलचे डॉक्टर बापूसाहेब कांडेकर, माजी जिल्हा परिषद सदस्य तथा उद्योजक माधवराव लामखडे, ENT surgeon doctor Dilip Pawar, doctor Sunil Gandhe, Parner तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन बाबासाहेब खिलारी, पॉलिटेक्निक कॉलेजचे प्राचार्य बाळासाहेब कर्डिले, महाराजा जिवाजीराव शिंदे कॉलेज श्रीगोंदाचे प्राचार्य महादेव जरे, मार्केट कमिटी उपसभापती रंभाजी सूळ, खरेदी विक्री संघ चेअरमन रावसाहेब शेळके, हमीदपूर माजी सरपंच उद्योजक हरिभाऊ कांडेकर, वडगाव सावताळाचे सामाजिक कार्यकर्ते मोहनराव रोकडे, रयत उत्तर विभागीय समिती सदस्य तथा स्कूल कमिटी अध्यक्ष आबासाहेब सोनवणे, सरपंच मनीषाताई ढगे, उपसरपंच आचलताई सोनवणे हे होते. सर्वप्रथम प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते कर्मवीर भाऊराव पाटलांच्या प्रतिमेचं पुष्पहार करून अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर कर्मवीर जयंतीचे औचित्य साधून रांगोळी व चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. त्याचे तसेच ई लर्निंग हॉलच्या दालनाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी रेखाटलेला मनमोहक चित्र व रांगोळ्या आकर्षणाचा विषय ठरला. यावेळी कुलगुरू प्रिन्सिपल ज्ञानदेवजी म्हस्के यांनी विद्यार्थ्यांना विज्ञान व वास्तविकता विविध उदाहरणासहित अनेक विषयांवर सविस्तर मार्गदर्शन केलंय. कार्यक्रमाचे अध्यक्ष JD Temgire यांनी हिंगणगावची शाळा उच्च स्तरावरून घेऊन जाण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करून भरीव मदत करणार असल्याचे सांगितले. तसेच रयत शिक्षण संस्थेच्या उत्तर विभागीय सल्लागार समिती सदस्य व स्थानिक स्कूल कमिटी अध्यक्ष आबासाहेब सोनवणे यांनी विद्यालयातील विविध कामांविषयी माहिती देऊन विद्यालयातील विविध क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थ्यांचं कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा पारितोषिक देऊन सत्कार करण्यात आला. शाळेच्या माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष, एशियन नोबेल हॉस्पिटलचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब कांडेकर यांनी विद्यालयातील नवीन स्कूल बस व बसनं प्रवास करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांचा व पालकांचा विमा उतरून सुरक्षा कवच देणार असल्याचं सांगितलंय. हिंगणगाव विद्यालयाचे माजी शिक्षक सर सुनील कर्डिले यांनी स्वखर्चानं पूर्ण शाळेला CCTV कॅमेरे बसवून दिले आहेत. या कार्यक्रमासाठी जखणगावचे police पाटील रमेश आंग्रे, उद्योजक बाळासाहेब शहाणे, रामदास सोनवणे, नवनाथ वाळके, पोपटराव ढगे, अनिल म्हेत्रे, ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब पानसरे, अशोक सोनवणे, निसार पठाण, रंगनाथ दरंदले, दिलीपराव सिनारे, पांडुरंग सोनवणे, मुकुंद दुबे sir, Narayan Khode, engineer Mahesh Satpute, Nazir Sayyad, MT Sonawane sir, K K Pathare sir, Manyar sir, Pathan sir, Jadhav sir, Sunil Lokhande व सर्व आजी माजी विद्यार्थी, हिंगणगाव परिसरातील पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमासाठी मुख्याध्यापक निसार शेख, अशोक निमसे, हंसराज सुपेकर, शुभांगी नरवडे, विश्वजित शिंदे, श्रीराम काकडे, संतोष रोहकले, वैभव शिंदे, अर्चना सोनवणे, शीतल खांदवे, प्रियंका वैराळ, गणेश पोकळे, विठ्ठल मोरे, संदीप भिंगारे यांनी अथक परिश्रम घेतले. त्याचबरोबर विद्यालयातील माजी विद्यार्थी डॉक्टर हेमंत नाईक 2,51,000, उद्योजक माधवराव लामखेडे 2,51,000, अविनाश नामदेव सोनवणे 1 लाख रुपये, दहावी 1984 बॅच 1 लाख रुपये, दहावी 1990 बॅच 1 लाख रुपये, सुनील लोंढे 51,000 रुपये, बापू कांडेकर विस्तार अधिकारी 51,000 रुपये, रामदास सोनवणे 21,000 रुपये, डॉक्टर दिलीप पवार 11,000 रुपये, श्रीनिवास सोनवणे 11,000, बजरंग पानसरे 11,000, दिलीप बोबडे 11,000, रमेश कांडेकर 11,000 रुपये याप्रमाणे सर्व 10 लाख रुपये देणग्या शालेय विकासासाठी देण्यात आल्या. कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्याध्यापक निसार शेख यांनी तर विद्यालय राबवल्या जाणाऱ्या सर्व उपक्रमांविषयी, गुणवंत विद्यार्थ्यांविषयी माहिती वैभव शिंदे सर यांनी सांगितले. या सर्व कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन संतोष रोहिकले यांनी केले व आभार प्रदर्शन अशोक निमसे यांनी मानले. याप्रमाणे न्यू इंग्लिश स्कूल हिंगणगाव विद्यालयात कर्मवीर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे.